रामकृष्ण हरी मंडळी, मी वर्षा शिंदे Amrutdhara या चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आपल्याला देवापर्यंत पोहोचायचं असेल तर पहिलं आपल्याला संतांच्यापर्यंत पोहोचवावं लागेल, कारण संत हे पहिली पायरी आहेत. पैठणचे, मराठवाड्याचेच नाही तर महाराष्ट्राचे आणि या भारत देशाचे समृद्ध आणि श्रीमंत संत म्हणजे शांतिब्रह्म एकनाथ महाराज. संत एकनाथ महाराजांनी भागवत, रामायण, अभंग, भारुड, रुक्मिणी स्वयंवर यासारख्या विविध प्रकारच्या वाङ्मयांद्वारे मराठी भाषेला समृद्ध केले. मंडळी, पंच अध्यायाचं भागवताचं पारायण पैठणचा माणूस काशीला जाऊन करू लागलं. काशीतील धर्मपंडितांनी ते बघितलं आणि ग्रंथाकडे प्रकाश टाकला आणि विचारलं की अरे काय वाचतोयस? त्या माणसाने सांगितलं, अहो हे भागवत आहे. पंडितांनी विचारलं कोणी लिहिलंय? तर त्यानं सांगितलं पैठणच्या एकनाथ महाराजांनी लिहिलंय. काशीच्या धर्मपंडितांनी तो ग्रंथ पाहिला आणि ते पाहिल्यानंतर त्यांच्या अशा लक्षात आलं की संस्कृतमधील एवढं मोठं व्यापक ज्ञान प्राकृतमध्ये लिहिलंय. त्यामुळे या धर्मपंडितांना एकनाथ महाराजांचा राग आला आणि त्यांनी एकनाथ महाराजांना काशीला बोलवून घेतले. एवढ्या मोठ्या ग्रंथाचं प्राकृतमध्ये तुम्ही रूपांतर करून ग्रंथाची किंमत कमी करत आहात असं नाथ महाराजांना काशीच्या पंडितांनी सांगितलं. एकनाथ महाराजांना धर्मपंडिताच्या मीटिंगमध्ये खूप अपमानित करण्यात आलं, त्यांचा खूप अपमान केला गेला. जशी तुकोबारायांची गाथा इंद्रायणी नदीत बुडवण्यात आली तशी नाथ महाराजांची पंचाध्यायाचं भागवत काशीच्या पंडितांनी गंगेमध्ये बुडवून टाकलं. पण काय चमत्कार झाला, श्री लक्ष्मी गंगे मायेचा हात वरती आला आणि नाथ महाराजांचं भागवत झेलण्यात आलं. हे पाहिल्यानंतर काशीच्या पंडितांनी एकनाथ महाराजांना साक्षात दंडवत घातला आणि सांगितलं की इथून पुढचं राहिलेलं भागवत तुम्हीच लिहा आणि काशीमध्येच लिहा. आणि नंतर एकनाथ महाराजांची ग्रंथासहित हत्तीवरनं मिरवणूक काढण्यात आली. एवढा मोठा नाथांचा अधिकार आहे. फाल्गुन वद्यषष्ठीला संत एकनाथ समाधिस्थ झाले, म्हणूनच फाल्गुन महिन्याच्या वद्यषष्ठीला एकनाथ षष्ठी असे संबोधले जाते. या दिवशी पाच घटना घडल्याने त्यांना पंचपर्व श्रेणी असं म्हणतात. नाथ स्वतः आपल्या गुरूंचा जन्मदिवस व पुण्यतिथी म्हणून या दिवशी उत्सव साजरा करीत होते. पुढे नाथांनीही ह्याच दिवशी जलसमाधी घेतल्याने श्री एकनाथ षष्ठी म्हणून हा दिवस साजरा करण्यात येऊ लागला. साल दोन हजार पंचवीसमध्ये गुरुवारी वीस मार्च रोजी संत एकनाथ महाराजां षष्ठी आहे. या निमित्ताने पाहूया एकनाथ महाराजांविषयी थोडक्यात माहिती.
चला तर व्हिडिओला सुरुवात करू. त्याआधी तुम्ही Amrutdhara या चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायला भेटतील. संत एकनाथांचा जन्म पंधराशे तेहतीसमध्ये पैठण इथे झाला. एकनाथांनी देवगिरी येथील जनार्दन स्वामी यांना आपले गुरु मानले. त्यांच्याकडूनच एकनाथांनी वेदांत, योग, भक्तियोग यांचे शिक्षण घेतले. एका सधन ब्राह्मण कुटुंबात संत एकनाथ महाराजांचा जन्म पंधराशे तेहतीस साली झाला. मात्र बाल्यावस्थेतच त्यांच्या डोक्यावरून मातृपितृ छाया हरपलं. मात्र घरातूनच विठ्ठल भक्तीचं बाळकडू मिळालेल्या एकनाथ महाराजांनी देवगिरी येथील जनार्दन स्वामी यांना आपले गुरु मानले. त्यांच्याकडूनच एकनाथांनी वेदांत, योग, भक्तियोग यांचे शिक्षण घेतले. पुढे आपल्या गुरूंच्या आज्ञेप्रमाणे त्यांनी गृहस्थ आश्रम स्वीकारला खरा, मात्र विठ्ठल भक्तीची ओढ तशीच राहिली. त्यांच्या या श्रद्धेने त्यांना साक्षात दत्तांनी दर्शन दिलं होतं. ज्ञानेश्वर माऊलींनी समाधी घेतल्यानंतर जवळपास अडीचशे वर्षांनी एकनाथ महाराजांचा जन्म झाला. माऊलींची विस्मृतीत गेलेली आळंदीतील समाधी एकनाथ महाराजांनी शोधून काढली आणि माऊलींची महती पुन्हा एकदा जगासमोर आणली. त्यानंतर काही काळ रखडलेली वारकरी संप्रदायाची आळंदीची वारी पुन्हा एकनाथ महाराजांनी सुरू केली. नाथषष्ठीला पैठण इथं यात्रा भरते. एकनाथ महाराजांच्या पादुकांना स्नान घातलं जातं. तीनशेपेक्षा जास्त दिंड्या पैठण इथं आलेल्या असतात. वारकऱ्यांच्या मुखी एकनाथांचा जयघोष चाललेला असतो. शेकडो वारकरी पावल्या खेळण्यात तल्लीन झालेले असतात. मंदिराच्या एका बाजूला यावेळेस गुळ लह्यांचे लाडू बांधलेले पाहायला मिळतात. एकंदरीतच भक्तिभावात आणि शिस्तीत एकनाथ षष्ठी साजरी केली जाते. संत एकनाथ महाराजांच्या जीवनातील एक प्रसंग, कथा आपण पाहूया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. पैठणमध्ये एकनाथ महाराजांचे एक शिष्य राहत होते. सर्व प्राणीमात्रात त्यांना परमेश्वर दिसे. ते प्रत्येकाला साष्टांग नमस्कार करत. त्यामुळे लोक त्यांना चेष्टेने दंडवत स्वामी म्हणत असत. एकदा ते मार्गाने चाललेले असताना काही टवाळ विरोधक मंडळींनी त्यांची च थट्टा करण्याचे ठरवले. ते स्वामींना एका मेलेल्या गाढवाजवळ घेऊन गेले. त्यांनी विचारले, काय हो दंडवत स्वामी, त्या मेलेल्या गाढवातही परमेश्वर आहे का? त्याच्यातही परमेश्वर आहे, असे म्हणून स्वामींनी त्या मृत गाढवाला नमस्कार केला. त्यामुळे ते मेलेले गाढव ताडकन उठले आणि धावू लागले. गाढव जिवंत झाले. ही गोष्ट एकनाथ महाराजांच्या कानावर गेली. ते दंडवत स्वामींना म्हणाले, स्वामी, तुम्ही गाढवाला प्राणदान दिलेत. ही गोष्ट चांगली असली तरी आत्ता लोक तुम्हाला फार त्रास देतील. ज्यांचे नातेवाईक मृत होतील ते तुमच्याकडे येतील आणि मृत व्यक्तीला जिवंत करायला सांगतील.
तुमच्या सिद्धीला चुकीचे वळण लागेल. हे सर्व टाळण्यासाठी तुम्ही ताबडतोब समाधी घ्या, जशी गुरूंची आज्ञा. असे म्हणून स्वामींनी एकनाथ महाराजांच्या चरणावर मस्तक ठेवून डोळे मिटले. एकनाथांनी आपला आशीर्वादाचा हात त्यांच्या मस्तकावर ठेवला. क्षणातच स्वामींनी देहत्याग केला. एकनाथ महाराजांकडून ब्रह्महत्येचे भयंकर पाप घडले आहे, त्यासाठी त्यांनी प्रायश्चित्त घेतले तरच शुद्धी होईल असा तोडगा पैठणकरांनी सुचवला. त्यांनी एकनाथ महाराजांना सभेत बोलवले. एकनाथ महाराज प्रसन्न मुखाने सभेसमोर येऊन उभे राहिले. सभेने त्यांना ब्रह्महत्येविषयी प्रायश्चित्त घ्यावे लागेल असे सुचवले. एकनाथ महाराज शांतपणे म्हणाले, आपण दिलेल्या प्रायश्चित्ताचा मी आनंदाने स्वीकार करीन. ब्रह्महत्येला शास्त्रात देहांताची शिक्षा सांगितलेली आहे. पण याच पैठण नगरात ज्ञानदेवांनी रेड्याच्या मुखातून वेद वदविले आणि आपले पवित्र सिद्ध केले, तेव्हा एकनाथांनीही देवालयासमोरील पाषाण नंदीला गवताचा घास खायला ला लावून आपले पावित्र्य सिद्ध करावे, नाहीतर पुढील प्रायश्चित्तास सिद्ध व्हावे असे सुचवले. एकनाथ महाराजांनी गवताची एक मूठ घेतली आणि ते त्या पाषाणाच्या नंदीजवळ गेले. हे देवा, तू आत्ता हा गवताचा घास घे, असे म्हणून एकनाथ महाराजांनी आपल्या हातातील गवत नंदीच्या मुखाजवळ धरले. नंदीने जीभ लावून लांब करून नाथांच्या हातातील गवत तोंडात घेतले. तो गवत चावून खाऊ लागला. पैठणचे विरोधक त्यांना शरण गेले. त्याचवेळी एकनाथ महाराज नंदीला म्हणाले, देवा, आता आपणही इथे राहू नका. आपणालाही साक्षात्कारी नंदी म्हणून इतरांचा त्रास सहन करावा लागेल. आपण नदीत जाऊन जलसमाधी घ्यावी. तो पाषाणाचा नंदी ताडकन उठला आणि नदीत जाऊन त्याने जलसमाधी घेतली. या दृश्याने एकनाथ महाराजांचे सामर्थ्य न समजलेल्या लोकांचे चांगलेच डोळे उघडले. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.